मुचंडी तालुका जत येथे सशस्त्र दरोडा. दरोड्यात 1,96,000 रुपयांचा ऐवज लंपास. मुचंडी तालुका जत येथे शिंदेवाडा येथे दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवत सोने, चांदी व रोकड असा ऐवज लंपास केला आहे. सदरची घटना सोमवारी रात्री 1:30 ते 3 वाजण्याच्या सुमारास घडली असून जत तालुक्यात दरोडा पडल्यामुळे खळबळ माजली आहे. याबाबत हनुमंत कुलंगी यांनी फिर्याद दिली आहे. दरोडेखोरांनी 1,96,000 रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. मल्लिकार्जुन कुलंगी आपल्या कुटुंबियांसमवेत घरामध्ये झोपले होते. रात्रीच्या सुमारास घराबाहेर कुत्री जोरजोरात भुंकत असल्याने त्यांना जाग आली असता कुत्र्यांना हुसकावण्यासाठी कुलंगी घराबाहेर आले. घराच्या बाहेर दबा धरून बसलेल्या दरोडेखोरांनी त्यांना चाकूचा धाक दाखवून काठीने मारहाण केली. घरातील महिलांना धमकावून 40,000 रुपयांचे 1 तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र, अर्ध्या तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र, 70,000 रुपयांचे 3 सोन्याच्या अंगठ्या, पैंजण व मुलीच्या कानातील सोने, अर्ध्या तोळ्याची कर्णफुले, 41,000 रुपयांची रोख रक्कम, घरातील LCD TV असा एकूण 1,96,000 रुपयांचा ऐवज दरोडेखोरांनी लंपास केला आहे. चोरीची घटना घडल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील व वस्तीवरील नागरिकांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली. तातडीने पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून तपासास सुरुवात केली आहे. जत पोलीस ठाण्यात चौघा दरोडेखोरांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कांबळी करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.